पाथर्डी येथे दुपारी घडली धक्कादायक घटना. हायवेच्या कडेला झाडातून निघाला धूर. पत्रकार अक्षय वायकर यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. पाथर्डी शहरातील राष्ट्रीय महामार्गालगत आज दुपारी एक संशयास्पद आणि धोकादायक घटना उघडकीस आली. हायवेच्या कडेला असलेल्या एका झाडातून अचानक धूर निघताना स्टार इंडिया वनचे प्रतिनिधी पत्रकार अक्षय वायकर यांच्या लक्षात आले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता पाथर्डी नगर परिषदेला घटनेची माहिती दिली. नगर परिषद प्रशासनानेही तात्काळ गंभीर दखल घेत अग्निशमन पथक घटनास्थळी रवाना केले. अग्निशमन दलाच्या तात्काळ कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली आणि संभाव्य अपघात टळला. घटनेमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट नाही. मात्र परिसरातील नागरिकांच्या चर्चेनुसार हा प्रकार अतिक्रमणाच्या हेतूने केला गेला असावा, असा संशय व्यक्त केला जात आहे. पत्रकार अक्षय वायकर यांची सतर्कता आणि सामाजिक भान तसेच नगर परिषदेची तत्परता यामुळे मोठा धोका टळला. या घटनेमुळे पत्रकार आणि प्रशासन यांचा योग्य समन्वय कसा महत्त्वाचा ठरतो, याचे उत्तम उदाहरण पुन्हा एकदा समोर आले आहे.
रोडवरील लिंबाचं झाड पेटलं असताना आम्हाला अक्षय वायकर यांचा फोन आला. आमची अग्निशामक गाडी घटनास्थळी येऊन झाड विझवण्याचा प्रयत्न केला, पण झाड अर्धा आतून पेटलेलं झाड पडणार आहे. याची दक्षता जी संबंधित रोडवाले यांनी घ्यावा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.